चिंचणी येथे रणपिसे परिवाराचा स्तुत्य उपक्रम. चिंचणी मंगरुळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील स्वाभिमानी न्यूजचे संस्थापक मान्य राजीव रणपिसे यांनी एक वेगळी परंपरा निर्माण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न केली. या जयंतीचे वैशिष्ट्य म्हणजे मराठा समाजातील नागरिक व तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, तर परिसरातील सर्व आजी माजी सैनिकही यावेळी उपस्थित होते. बाबासाहेबांचे विचार ठराविक ठिकाणी न राहता ते सर्वांपर्यंत पोचावे या एका ध्येयाने प्रेरित असलेले राजू रणपिसे यांनी एक वेगळाच आदर्श घालून दिला. यावेळी शालेय विद्यार्थी व शिक्षक सुद्धा उपस्थित होते. यावेळी गावातील विनोदभाऊ निकम, संजूनाना निकम, प्रकाश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य परशुराम निकम, शुभांगीताई सुर्वे, किशोरभाऊ निकम, संतोष निकम, चिंचणी सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन देवदास बापू निकम, तंटामुक्तीचे अध्यक्ष प्रशांत धनवडे, ग्रामपंचायतचे कर्मचारी संपतराव साठे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुधाकर भाऊ निकम, ताजुद्दीन तांबोळी, वंचितचे महासचिव सुजित माळी, भिकूदादा साठे, प्राध्यापक भगत सर, कॅप्टन अशोक धेंडे, सुनील बापू होवाळे, शिवानाना भोसले, प्रमोद लोंढे, राणीताई खरात, महादेव अण्णा भोसले, सिद्धनाथ चव्हाण, संजय भोसले, जमीर मुलानी व गावातील सर्व नागरिक व महिला उपस्थित होत्या. यावेळी बामणी गावच्या कन्या प्रतिभा लवटे यांचा विशेष सत्कारही करण्यात आला.